वराह जयंती साजरी व्हावी शासकीय याच्यानुसार, अधिकृतनुसार. हे सगळे विषय, या सगळ्या विषयांमुळे मूळ विषय बाजूला पडत आहे. दरवर्षी पाऊस, दरवर्षी तेच गोंधळ आणि इतक्या मोठ्या विषयाला म्हणजे मुख्यमंत्र्यापासून सगळे
हे विषय विषय मूळ मला तुम्हाला हेच सांगायचंय, जे तुम्ही करणार नाही आहात, कळलं का? हे विषय आले की दाखवू नका, वादच होणार नाहीत. ज्यांना वाद घडवायचे आहेत, जर समजा तुम्ही त्याला फारसं महत्व दिलं नाही तर हे वाद होणारच नाहीत. हे जाणून बुजून केल्या जातात गोष्टी. म्हणजे मला एक गोष्ट कळली नाही, <clears throat> तुमच्या घरात जर समजा एक 4 उंदीर झाले तर त्याचं काय करता तुम्ही?
मारतो किंवा पळून जातो.
बरोबर ना? नाही नाही, गणपतीचं वाहन आहे म्हणून ठेवतो का आपण? नाही ना. मग असे कोण जैन लोक आहेत की जे कबुतरावरती बसून फिरायला जातात? काय त्या कबुतरांचं? बरं, फक्त कबूतर मेली नाही पाहिजेत, माणसं मेली चालतात. मग एवढी आज इथे आज रेल्वेखाली माणसं जात आहेत, इतर सगळी काय काय आपण ज्याला खड्ड्यांमध्ये माणसं जात आहेत, माणसांपेक्षा कबुतरं महत्वाची आहेत. पण मला माहिती होतं की तो पॉलिटिकल सगळा विषय आहे, राजकीय विषय आहे, आणि त्या राजकीय विषय तशाच प्रकारे तो लावायचा होता की जेणेकरून, आणि त्याच्यात त्यांना लक्षात आलं की ह्यांच्याकडनं काही रिस्पॉन्स मिळत नाहीये, कारण आम्हाला माहिती आहे की कुठे रिस्पॉन्स द्यायचा एवढं तर आम्हाला कळतं की नाही. आणि हे मी आत्ता जे सांगितले हे खरं तर मूळ विषय आहेत, या मूळ विषयांकडे आपण सगळे दुर्लक्ष करतो आणि नको त्या गोष्टीमध्ये आपण भरकटत जातो.